ही एक सावकाश घडणारी प्रक्रिया आहे. तुम्हाला बऱ्याच वेळानंतरही भूक जाणवणार नाही. तुम्हाला स्वतःला कंट्रोल करायची गरज नाही जर तुम्ही फक्त याची काळजी घेतली. तुम्ही तुमचं जेवण 50 किंवा 70% कमी करूनही शरीराचं वजन तसंच राखू शकता. कमीत कमी 50% मिलेट आहाराकडे वळल्याने, जरी प्रवास आणि इतर गोष्टींमुळे तुम्हाला 100% जमत नसलं तरी अगदी 50% केल्याने तुम्ही पाहाल तीन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं सामान्य आरोग्य आणि ऊर्जेची पातळी जी तुम्हाला आत्ता जाणवत आहे त्यापेक्षा खूप जास्त असेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही खूप कमी अन्न सेवन करून देखील ऊर्जावान राहू शकाल आणि तुमच्या वजनाची पातळीसुद्धा टिकवून ठेवू शकाल. तुमची साखरेची पातळी अचानक वाढणार नाही. ही एक सावकाश घडणारी प्रक्रिया आहे आणि कमी अन्न घेऊन सुद्धा तुम्हाला खूप वेळानंतर देखील भूक लागणार नाही, जी खूप चांगली गोष्ट आहे. पहा, ही प्रवृत्ती आहे बऱ्याच लोकांमध्ये, जेव्हा काही करण्यासाठी नसतं तर त्यांचं सतत दिवसभर खाणं चालू राहतं. ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही टाळायला हवी. हे चांगलं आहे जर तुम्ही तुमचा कमीत कमी 30 ते 40% आहार हा फळं, भाज्या आणि सुका मेवा आणि डाळी अशा प्रकारचा केला तर, जेणेकरून शिजवलेलं अन्न जे तुम्ही खाता त्यासाठी साधारणपणे एका ठराविक पातळीची शारीरिक हालचाल लागते, नाहीतर ते तुमच्यात साचून राहतं आणि जे स्वाभाविकपणे तुम्हाला वजन वाढ आणि अशा प्रकारच्या समस्यांकडे ढकलतं. ही कोणासोबत सल्लामसलत करण्याची गोष्ट नाहीये. ही अशी गोष्ट आहे ज्याबद्दल जागरूक असायला हवं. ही सर्वसाधारण जाणीव आहे की जर तुम्ही शरीराचा वापर करत नाहीये तर स्वाभाविकपणे तुम्ही घेताय त्या अन्नाचं प्रमाण कमी व्हायला हवं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही डायटिंग करताय किंवा तुम्ही काहीतरी नियंत्रित करताय. नाही, शरीराची नैसर्गिक प्रवृत्तीच अशी आहे की जर तुम्ही जास्त श्रम करताय तर जास्त अन्न घेता, जर तुम्ही कमी श्रम करताय तर कमी अन्न घेता. तर योगिक पद्धतीमध्ये नेहमीच दोन जेवणांमध्ये कमीत कमी अंतर हे 8 तासाचं असलं पाहिजे. जर तुमच्यासाठी 8 तास शक्य नसेल तर मी म्हणेन की बहुतेक लोकांसाठी 5 ते 6 तास गरजेचे आहेत. नाहीतर तुम्ही स्वतःसाठी शारीरिक स्वास्थ्याच्या दृष्टीने नक्कीच काहीतरी वाईट आमंत्रित करत आहात. तर हे 8 तासांचं अंतर आम्ही नेहमीच ठेवतो. तुम्हाला माहिती असेल, योग केंद्रात आम्ही सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता जेवतो. मग त्यानंतरचं जेवण हे दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता असतं. त्यामुळे पुढचं जेवण करण्याआधी स्वाभाविकपणे 13-14 तास झालेले असतात आणि मधल्या काळात बरेच शारीरिक श्रम, साधना, अनेक प्रक्रिया असतात.
तर जर तुम्ही फक्त याची काळजी घेतली की तुमच्या उंचीसाठी किती वजन असलं पाहिजे आणि तुमच्या स्नायूंची वाढ कशी असली पाहिजे, तुम्ही हे नियंत्रित केलं तर तुम्ही किती खाल्लं पाहिजे ते तुम्ही ठरवायला हवं. हे असं नाहीये की प्रत्येक गोष्टीसाठी एक ठराविक पद्धत असली पाहिजे. हे फक्त इतकंच आहे की जाणीवपूर्वक खाणं. तुमच्यासमोर अन्न कधीही आलं तरी तुम्ही आसक्तीमुळे खात नाहीये. तुम्ही तेव्हाच खाता जेव्हा तुम्हाला वाटतं की शरीराला स्वतःच्या ऊर्जेसाठी आणि प्रणालीच्या देखभालीसाठी खाण्याची गरज आहे. तुम्ही एवढे शेंगदाणे घ्या, रात्रभर भिजवा, त्यांना एकतर तसेच खा, चावून खा, ते सर्वोत्तम आहे. जर तुम्हाला दात असतील तर चावून खा, नाहीतर मिक्सरमध्ये टाका. एक केर घाला, गरज वाटल्यास एक चमचा मध टाका, हे प्या. तर तुम्ही अशा प्रकारचा आहार घ्या. शरीराला हे घेण्याची सवय लावा. यात आवश्यक प्रोटीन वगैरे सगळंच आहे. जर तुम्ही मध, एक फळ आणि शेंगदाणे खाल्ले, फक्त खात्री करा की ते अधिक ऑर्गॅनिक आहे. तुम्हाला टिकून राहण्यासाठी हे पुरेसं आहे. भारतात अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे फक्त एक नारळ आणि एवढं मध पुरेसं आहे, बाकी काही नाही. शरीर एकदम व्यवस्थित राहील, तुमचं वजन कमी होणार नाही. विशेषतः जर तुम्ही एवढे शेंगदाणे खाल्ले तर तुमचं वजन कमी होणार नाही. जर तुम्ही योग करत आहात तर नक्कीच जास्तीचं वजन निघून जाईल, कारण ते केवळ व्यायाम म्हणून काम करत नाही, तर ते प्रणालीला नवजीवन देतं आणि हे तुमच्यात एवढी समज आणतं की तुम्ही जास्त खाणार नाही. हे यामुळे नाही की कोणी तुम्हाला सांगितलंय की डायटिंग करा. एकदा का तुमच्या शरीरात ठराविक पातळीची जाणीव निर्माण झाली की तुमचं शरीर असं बनतं की ते फक्त त्याला जे आवश्यक आहे तेच खाईल, त्यापेक्षा जास्त काही नाही. कोणत्याही प्रकारे तुम्ही तुमचं जीवन नियंत्रित किंवा नियमित करत नाही आहात. मोठा फरक हा आहे की जर तुम्ही दुसरा एखादा व्यायाम, आहार नियंत्रण प्रक्रिया वगैरे करताय तर तुम्ही नेहमी स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असता. योगाच्या व्यायामांनी आणि योगाच्या सरावांसह तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवावं लागत नाही. तुम्ही फक्त शिस्त बाळगता. यामुळे तुमच्या आत पूर्णपणे वेगळे पैलू आणले जातात, असे की ते प्रणालीची अशा प्रकारे काळजी घेतं की ते तुम्हाला जास्त खाऊ देणार नाही, ते तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू देत नाही. जर तुम्ही शरीराच्या नैसर्गिक चक्रांकडे लक्ष दिलं तर दर 11 ते 14 दिवसातून एकदा शरीराला एक दिवस अन्नाशिवाय राहावंसं वाटतं. या नैसर्गिक चक्रावर आधारित एका मंडलात एकदा. एक मंडल म्हणजे 40 ते 48 दिवस. या 48 दिवसात 3 दिवस असे येतात की जिथे तुमच्या शरीराला अन्नाची गरज नसते.
जर तुम्ही जागरूक असाल तर तुम्ही पाहाल की त्या दिवशी तुम्हाला खावंसं वाटत नाही. तुम्ही पाहिलंय का की कुत्र्या मांजरांनाही ही जाणीव असते? एका ठराविक दिवशी त्यांना खावंसं वाटत नाही. तुम्ही पाहिलंय का? तुम्ही या गोष्टींबाबत जागरूक नसाल, कारण बहुतेक लोकांच्या रोजच्या जीवनातून अशा गोष्टी निघून गेल्या आहेत. तर यामुळेच साधारणपणे भारतात पारंपरिकरित्या हे निश्चित केलंय की चंद्रपंचांगाचा 11वा दिवस आम्ही जेवत नाही हे ठरलेलं आहे, ज्यामुळे एका मंडलादरम्यान तुम्ही 3 वेळा खायचं नाही हा एक ठरवलेला नियम आहे. असं करण्याची ही सर्वोत्तम पद्धत नाहीये. जर तुम्ही जागरूक असाल तर त्या विशिष्ट दिवशी जेव्हा शरीर अन्न मागत नाही त्यावेळी तुम्ही जेवत नाही, ही योग्य पद्धत आहे. पण जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर हे अतिशय महत्त्वाचं आहे की तुमचं शरीर ठराविक साधनेनं तयार केलेलं आहे, ठराविक प्रमाणात, बरं का, ऊर्जेत वाढ. नाहीतर शरीर अन्नासाठी तळमळत असताना तुम्ही त्याला वंचित ठेवलं तर शरीर संघर्ष करेल. स्वतःला अन्नापासून नुसतं वंचित ठेवण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही असं म्हणूया रस आहार, भाज्या आणि फळांच्या रसाचा आहार किंवा कोहळा, बरं का, कोहळ्याचा रस एक उत्तम गोष्ट आहे. कोहळा, लिंबू आणि थोडंसं मध फक्त 2-3 दिवस यावर राहिलं तर हे शरीराच्या सफाईसाठी आणि नवजीवनासाठी उत्तम आहे. तर महिन्यातून एक दिवस किंवा 2 दिवस नुसता उपवास करण्यापेक्षा यावर राहणं चांगलं आहे. काही वेळानंतर तुम्ही सकाळी एक ग्लास रस प्यायलात तर संध्याकाळपर्यंत काही प्यावंसं वाटणार नाही. नुसत्या पाण्यानेच तुमचं ठीक चालेल, शरीरात कोणत्याही त्रासाशिवाय. मग उपवास करणं ठीक आहे. तुम्ही फक्त अन्न आणि पाण्याची काळजी घ्या. तुम्ही खात असलेल्या अन्नाला तुम्ही कसे वागवता, जेव्हा अन्न तुमच्यासमोर येतं त्याचा आदर करा, कारण त्याला स्मृती असते. तुम्ही पाहाल की जर तुम्ही अन्नाचा आदर केलात तर तुमचं जेवण 50% किंवा 70%नीही कमी करू शकता. शरीराचं वजन तसंच राखून भरपूर कार्यक्षम राहून देखील तुम्ही ठीक आहात.